नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मुगाच्या डाळीचा वापर करून खमंग खुसखुशीत खारी शंकरपाळी कशी करायची ते बघणार आहोत. आता दिवाळीचा फराळ बनवताना प्रमाण बरोबर असणं खूप महत्त्वाचं आहे. तर काही जणांना वजनी प्रमाण सोपं वाटतं, काही जणांना वाटीचं प्रमाण सोपं वाटतं. आजच्या व्हिडिओमध्ये वाटीचं आणि वजनी अशी दोन्हीही अचूक प्रमाणं मी तुम्हाला सांगितलेत. यासाठी मला रेसिपी 1-2 वेळा ट्राय करावी लागली आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक तर बनता आहे. आजच्या व्हिडिओचं टार्गेट आहे 10,000 लाईक्सचं, त्यामुळे लाईक करायला अजिबात विसरू नका. तर इथं ही खारी शंकरपाळी करत असताना ती तेलकट होऊ नये आणि छान खुसखुशीत व्हावी यासाठी इथं मी बऱ्याच टिप्स सांगितल्यात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा आपण कप मेजरमेंट बघूयात. तर इथं मी घेतलाय 3 कप मैदा. 3 कप मैद्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप पिवळी मूगडाळ. 1 कप मूगडाळ मी स्वच्छ धुवून 2 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि त्यासाठी लागणार आहे पाव कप तेल. तर इथं मी सरिताज किचनचं केमिकल विरहित लाकडी घाण्याचं तेल वापरते. हे तेल तुम्हाला घ्यायचं आहे तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑर्डर करण्याचा व्हॉट्सॲप नंबर आणि लिंक दिलेली आहे. हे झालं कप मेजरमेंट. इथं तुम्ही कपऐवजी कोणतीही वाटी घ्या आणि त्याच वाटीने सगळं साहित्य मोजून घ्या. आता वजनी प्रमाणामध्ये मैदा आहे अर्धा किलो, मूगडाळ 200 ग्रॅम घेतली आहे. 200 ग्रॅम मूगडाळ स्वच्छ धुवून 2 तास भिजवून घेतली आणि तेल 40 ml घेतलेलं आहे. तर हे झालं वजनी प्रमाण. तर मूगडाळ बघा 2 तासामध्ये चांगली भिजली गेलेली आहे. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर कोमट पाण्यामध्ये तासभर भिजवून घेतली तरीही चालेल. आता मूगडाळीमधलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. तर मूगडाळ मी एकदा स्वच्छ धुवून पाण्यातनं चांगली निथळून घेतली. आता मिक्सरमधून ही डाळ आपल्याला बारीक करायची आहे आणि बारीक करत असताना अजिबात पाणी वापरायचं नाही. अगदीच वाटलं तर 1-2 चमचे पाणी वापरू शकता. तर याला एकदम बारीक करून घेऊयात. तर हे बघा मूगडाळ आपली वाटून झाली आहे आणि खूप अगदी चमचाभर पाणी वापरून मी मूगडाळ एकदम बारीक वाटून घेतली आहे. आता आपण मैदा भिजवून घेऊ. एका मिक्सिंग बाउलमध्ये घ्यायचा आहे मैदा. यामध्ये घालू अर्धा टीस्पून ओवा, 1 टीस्पून जिरं, अर्धा टीस्पून रेड चिली फ्लेक्स, 1 tablespoon kasuri methi घालायची आहे. कसुरी मेथी थोडीशी अशी हातावर चुरूनच घालायची. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. तर आपण जे पाव कप तेल घेतलं होतं हे चांगलं कडकडीत गरम करून घेऊयात. तर हे बघा तेल मी चांगलं कडकडीत गरम करून घेतलं आहे. हे या मैद्यावर घालायचं आहे. याला मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला चमच्याने मिक्स करा कारण तेल खूप जास्त गरम आहे. आता तेल थोडं कोमट झालं की मैद्याला असं हाताने चोळून घ्यायचं.
हे बघा, मैद्याची अशी मूठ वळली जाते, याचा अर्थ आपलं मोहन अगदी बरोबर पडलेलं आहे. याला मिक्स करून घेतल्यावर आता ही वाटून घेतलेली मूगडाळ घालायची. मूगडाळ आधी मिक्स करून घेऊ. तर हे बघा, या मूगडाळीमध्ये मैदा मी चांगला भिजवून घेतला आहे. मी जराही पाणी वापरलेलं नाही आहे, पण अजून थोडा मैदा कोरडा वाटतोय म्हणून मी थोडंसं पाणी घेऊन याला मळून घेते. तुम्हाला जर गरज नाही वाटली तर पाणी नाही वापरलं तरी पण चालेल. तर हे बघा, मैदा मी भिजवून घेतला आहे. याला आपण वाटून घेतलेली सगळी मूगडाळ आणि त्यानंतर अगदी 2 ते 3 टेबलस्पून पाणी लागलं. असा घट्टच मैदा भिजवायचा आहे, खूप पातळ करायचा नाही. आता याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याला अर्धा तास असंच भिजत ठेवायचं. तर अर्धा तास झालेला आहे आणि आपला मैदा आणि मूग डाळ छान एकमेकांमध्ये भिजले गेलेले आहेत. पीठसुद्धा असं छान असं मौसूद दिसतंय. आता याचे समान आकाराचे गोळे करून घ्यायचे. आपली नेहमीची चपाती असते त्यापेक्षा थोडे मोठे गोळे मी करून घेते. तर हे बघा, एवढ्या प्रमाणामध्ये 8 मध्यम आकाराचे गोळे झाले. आता हे उरलेलं पीठ झाकून ठेवायचं आहे आणि आता याला पातळ लाटून घ्यायचं आहे. लाटत असताना आपल्याला मैदा किंवा तेल लावण्याची अजिबात गरज लागत नाही, कारण पीठ घट्ट तर आहेच, त्यासोबत यामध्ये आपण तेलाचं मोहन घातलं आहे, त्यामुळं हे पीठ लाटताना चिकटत नाही. आता याला पातळ लाटून घेऊ. तर हे बघा, याला मी असं पातळ लाटून घेतलं आहे. आपली नेहमीची चपाती असते अगदी तसंच. आता इथं मी तूप घेतलं आहे. हे तूप आपल्याला ब्रश करून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता. आता इथं मी घेतला आहे मैदा. हा मैदा यावर डस्ट करायचा आहे. मैदा आणि तूप लावून घेतलं. आता याला बंद करायचं आहे, म्हणजे याला असं चारी बाजूने दुमडून घ्यायचं आहे. पुन्हा तूप लावायचं, मैदा डस्ट करायचा आणि आता याला या बाजूने दुमडून घ्यायचं. याला मैदा लावून घेतला. आता याला परत लाटून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूनेही लाटायचं आहे आणि याला थोडंसं अजून लांबट करून घ्यायचं. तर हे बघा, याला मी परत असं चौकोनी लाटून घेतलं आहे. आता परत ज्या बाजूला फोल्ड आहे त्या बाजूला तूप किंवा तेल लावायचं आणि पुन्हा मैदा डस्ट करायचा. तुम्ही मैद्याऐवजी कॉर्नफ्लोअरसुद्धा वापरू शकता. आता याला परत असं दुमडून घ्यायचं आहे. याची अशी पट्टी तयार करायची. तर हे बघा, मध्ये भरपूर लेयर्स तयार होतात आणि त्यामुळं shankarpali अगदी खुसखुशीत होते. आता याला परत थोडंसं लाटून घेऊयात. खूप जास्त जोर लावून लाटायचं नाही, पण थोडंसं पातळ करून घ्यायचं. तर हे बघा, याला मी असं परत लांबट लाटून घेतलं आहे. इतपत जाड ठेवलेलं आहे, खूप पण जाड ठेवायचं नाही किंवा पातळ करायचं नाही. आता याला कापून घेऊ. तर मी साधारण 1-1 इंच जाडीचे काप करून घेते.
आता याला काढून घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने आपण सगळ्या shankarpali कापून घेऊ. तर हे बघा, याला मी असं कापून shankarpali तयार करून घेतलेली आहे आणि यामधल्या या लेयर्स बघा, आणि एवढी जाडी ठेवली आहे, साधारण अर्धा ते पाऊण सेंटीमीटर जाडी आहे. आता याला तळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला shankarpali तळून घ्यायची आहे. त्यासाठी इथं मी कढईमध्ये सरिताज किचनचं केमिकल विरहित लाकडी घाण्याचं करडईचं तेल गरम करायला ठेवलं आहे. आता तेल हलकं गरम असलं पाहिजे. पिठाचा गोळा टाकला की हे बघा हलके बुडबुडे येऊन वर येतो. तेल आपलं परफेक्ट तापलेलं आहे. यामध्ये shankarpali तळायला सोडायची आहे. तेल जर खूप जास्त गरम असेल तर shankarpali अशी फुलणारही नाही आणि पटकन करपते. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. तर साधारण एक अर्ध्या मिनिटांनी याला असं हलवून घेऊयात. लगेच याच्या लेयर्स वेगळ्या व्हायला सुरुवात झाली. आता याला मंद आचेवर हलका तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्ही याच्या लेयर्स बघू शकता, किती सुंदर लेयर्स याच्या खुलून आलेल्या आहेत. तर एक 3 ते 4 मिनिटातच बघा या अशा तळत आलेल्या आहेत, पण फिक्कट रंग आहे अजून अजून थोडंसं साधारण एक अर्धा मिनिटं तळण्याची गरज आहे. तर हे बघा, अजून एक अर्ध्या मिनिटांनी आणि सुरुवातीपासून आत्तापर्यंत एकूण 3 ते 4 मिनिटातच याला असा हलका तांबूस रंग आलेला आहे. आपली ही shankarpali तळून झालेली आहे, काढून घेऊया. तर तयार झाली खमंग खुसखुशीत पुडाची खारी shankarpali. इथं आपण तिखट वापरलं नाही, तुम्हाला जर मिरची पावडर वापरायची असेल तर मिरची पावडर घालून तुम्ही याची तिखट पुडाची shankarpali करू शकता. इथं आपण वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण घेतलेलं आहे, जे सोपं वाटेल ते तुम्ही वापरा. फक्त तेलाचं प्रमाण सांगितलं तेवढंच घ्या, जास्त तेल झालं तर shankarpali तेलकट होऊ शकते. आणि इथं आपण अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. जर तेवढा मैदा घेतला तर तेवढ्यामध्ये तयार होणारी shankarpali ही जवळपास 1 किलोची होते. तर इथं सांगितलेल्या टिप्स नक्की वापरा. shankarpali तळत असताना तेल मध्यम गरम करा, गॅस कमी करून shankarpali तळायला घ्या. एकावेळी खूप जास्त प्रमाणामध्ये shankarpali तळायला घेऊ नका, कारण जर जागा कमी पडली तर एकतर shankarpali फुलणार नाही आणि तेल पण पटकन थंड होऊन shankarpali तेल जास्त पिल. तर या टिप्स वापरून ही रेसिपी नक्की करून बघा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. परत भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.